गर्दी बघा, गर्दी. अजून एक गणपती. समोर मूर्ती बघा किती भारी आहे.
पूछने के लिए कुछ नहीं था मेरे पास.
आणि आज जे बघितलं गर्दी, तो फक्त एक ट्रेलर होता. तुम्हाला 17 तारखेला मी पूर्ण पिक्चर दाखवतो, मुंबईतला सर्वात मोठा आगमन सोहळा. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी Chetan Raorane आणि तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण विविध ठिकाणी फिरत असतो, गडकिल्ले म्हणा, धबधबे म्हणा. आज मी अशाच एका वेगळ्या ठिकाणी चाललो आहे, ते म्हणजे खाली लालबाग परेल साईडला, जिथे आज मुंबईतले मोठमोठे गणपती येणार आहेत. तर कशी धमाल असते, आपली महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती, त्याचं दर्शन मी तुम्हाला आज देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकटाच आहे मी, आता ट्रेनने जातो, जरा उशीर झाला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आज मजा येईल तुम्हाला. मुंबईतले मोठमोठे गणपती मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि फेमस गणपती आहे सगळे, काळा चौकीचा महागणपती गणपती वगैरे. सो चला.
मी ट्रेनने प्रवास केला आणि लोअर परेल या रेल्वे स्टेशनवर उतरलो.
लोअर परेल रेल्वे स्टेशनला उतरलो आणि आता ईस्टला चालत चाललो आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला लालबाग साईडने जायचं असेल तर सांगतो, परेलला उतरलात की ईस्टला चालत यायचं. असं पुलावरून खाली उतरलात की असं सरळ चालत जायचं रोडने. हे बघा, इथून चालत आलो आपण आणि असं आता इकडे समोर जायचं आहे. तुम्ही इथे कोणालाही विचारलात लालबाग कुठे आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल, कारण फेमस एरिया आहे आणि मराठी लोक इथे राहतात, आपली संस्कृती जपतात. इथे बिल्डिंगही खूप मोठमोठ्या असतात. ही बघा, आपण आलो ते वेस्टर्न लाईनने परेलला उतरलो. जर तुम्ही सेंट्रल लाईनने येणार असाल तर हे रेल्वे स्टेशन आहे, करी रोड रेल्वे स्टेशनचं नाव. हे बघा, आपण इथून चालत आलो असं. आणि हा समोर ना एक फेमस काय म्हणू आपण मंडप आहे, जिथे मोठमोठे गणपती बनवतात. त्याच्या आतमध्ये जाऊया आपण.
समोर मूर्ती बघा किती भारी आहे.
भरपूर मोठमोठ्या मूर्ती आहेत इथे, पण त्यांना अजून धोतर बितर नेसवायचं आहे, म्हणून इथे असं लिहिलं आहे की पूर्ण फोटो घेऊ नका, व्हिडिओ काढू नका, म्हणून मी पण तुम्हाला पूर्ण मूर्त्या दाखवू शकत नाही. इथे मोठमोठ्या गणपती मूर्तींसोबतच छोट्या आणि सुंदर मूर्तीही सहज मिळतात. या मंडपातून बाहेर पडलोय, आता पुढे चाललोय, पुढे जाऊया. भारत माता टॉकीजवरून लेफ्ट मारला आणि समोर समोर चालत चालत येतोय. इकडे अजून एक मंडप आहे. गर्दी बघा इथे किती आहे.
गर्दी बघा, गर्दी. अजून एक गणपती. सुंदर बागचा राजा.
अजून एक गणपती, कुर्ल्याचा महाराजा. कुर्ल्याचा महाराजा. अजून एक गणपती. अजून एक गणपती.
त्या दिवशी अनेक मोठमोठे गणपती आले, पण आपल्याला कामावर जायचं असल्यामुळे आपण लगेच निघालो.
हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. आणि आज जे बघितलं गर्दी, तो फक्त एक ट्रेलर होता. तुम्हाला 17 तारखेला मी पूर्ण पिक्चर दाखवतो, मुंबईतला सर्वात मोठा आगमन सोहळा.